सुधागड तालुक्यातील राबगाव येथे श्री हनुमान मंदिर जीर्णोद्धार व कलशारोहण सोहळा मोठ्या उत्साही आणि धार्मिक वातावरणात पार पडला. यावेळी आरती, भजन आणि विविध धार्मिक कार्यक्रमांनी राबगाव भक्तिमय झाले होते. कैलासवासी गणपत राघो पडवळ व कैलासवासी सरस्वती गणपत पडवळ यांच्या स्मरणार्थ श्री मारुती गणपत पडवळ व श्री गीता मारुती पडवळ यांच्या सहकार्याने व ग्रामस्थांच्या श्रमदानातून व परमपूज्य श्री वासुदेवानंद सरस्वती औदुंबर स्वामी महाराज यांच्या शुभहस्ते आणि वेदमूर्ती धनंजय गद्रे गुरुजी यांच्या मंत्रोच्चारात श्री हनुमान मंदिर जीर्णोद्धार व कलशारोहण सोहळा अत्यंत वैभवपूर्ण दिमाखदार पद्धतीने साजरा करण्यात आला. मंदिराचे काम अत्यंत दर्जेदार आणि देखणे झाले असून सर्वांग सुंदर व मनमोहक श्री हनुमंताची प्रसन्न मूर्ती देखील आकर्षक ठरत आहे. या कार्यक्रमास सामाजिक कार्यकर्ते उद्योजक मोहन शेठ ओसवाल पाली, उद्योजक दगडूशेठ जाधव यांनी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. यावेळी बोलताना मोहन शेठ ओसवाल म्हणाले की, सामाजिक धार्मिक सेवाभावी कार्यात नेहमीच अग्रेसर असलेले दानशूर व्यक्तिमत्व उद्योजक मारुती गणपत पडवळ व श्री गीता मारुती पडवळ यांच्या विशेष सहकार्य व योगदानातून सर्वांग सुंदर आणि देखणे मंदिर निर्माण झाले. राबगाव ग्रामस्थांची आपल्या गावात हनुमान मंदिर असावे ही मनोमन असलेली इच्छा प्रत्यक्षात साकारली गेली. त्यामुळे येथील ग्रामस्थांच्या चेहऱ्यावर एक आगळा वेगळा आनंद आणि प्रसन्नता पाहावयास मिळाली. अत्यंत निस्वार्थी भावनेतून जनसेवा करणारे पडवळ कुटुंबीय यांनी मंदिरासाठी दिलेले योगदान महत्त्वपूर्ण असून त्यांनी केलेले समाजकार्य आदर्शवत व प्रेरणादायी असल्याचे मोहन शेठ ओसवाल म्हणाले. तर उद्योजक आणि दानशूर व्यक्तिमत्व मारुती गणपत पडवळ यांनी यापुढेही आपण समाज आणि राष्ट्रहिताच्या दृष्टीने सामाजिक बांधिलकी जपत सेवाभावी कार्य करीत राहणार असल्याची ग्वाही दिली. यावेळी आर्किटेक्ट श्री मोरे यांचाही सत्कार करण्यात आला. यानिमित्त पालखी मिरवणूक, संकल्प स्थल शुद्धीकरण, गणेश पूजन, पुण्याह वाचन, मातृका पूजन, नांदी स्मरण, सायंकाळी जलाधिवास, स्नाने, ध्यानादिवस, शय्याधिवास, जागर भजन, प्रसाद, वास्तुशांत, स्थापये देवता हवन, षोडशकला होम, सकाळी देवस्थापना, श्री हनुमंत पूर्णाहुती व कलशारोहण, उद्घाटन सोहळा आणि मान्यवरांचा सत्कार, मनोगत, महाप्रसाद, आरती व भंडारा आदी सामाजिक धार्मिक कार्यक्रम मोठ्या उत्साही व आनंददायी वातावरणात पार पडले. या कार्यक्रमास ग्रामस्थ व महिला मंडळ राबगाव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नवगाव विस्तारित शेतकरी संघर्ष समिती मौजे शहापूर. आज माझ्या इथे विस्तारितची मीटिंग घेतली आणि त्याच्यामध्ये संपूर्ण शेतकऱ्यांनी अध्यक्षतेपदी माझी निवड केली आणि सगळ्यांनी मला पाठबळ दिलं, त्याबद्दल मी शेतकऱ्यांना धन्यवाद देतो. आज ह्या शेतीच्या बाबतीत शासनाबरोबर लढायचं आहे आणि ते कशा पद्धतीत कायद्यानुसार जे आम्हाला तीन गोष्टी महत्त्वाच्या ज्या पाहिजे आहेत, मग भाव असेल, भूखंड असेल आणि नोकरीच्या संदर्भात असतील, हे सगळं आम्ही घेत असताना कागदोपत्री ऑन पेपर म्हणजे सचिव, अप्पर सचिव यांच्या सहीनिशी घेणार आहोत. कारण आजपर्यंत शासन सगळ्यांना फसवत आलेलं आहे. फक्त देखावे दाखवतो, नंतर मोर्चे काढावे लागतात आणि तिथे न्याय मागावा लागतो. तशी परिस्थिती न होता आम्हाला कायद्यानुसार सगळ्या गोष्टी, उद्या आम्ही शेतकरी कोर्टात गेलो तरी तो निर्णय आमच्या बाजून कसा लागेल ही प्रामाणिक भूमिका आमच्या शेतकऱ्यांची आहे. महाराष्ट्रामध्ये अनेक उद्योगधंदे आले, परंतु स्थानिक बेरोजगारांना तिथे नोकऱ्या मिळाल्या नाही. म्हणून आम्ही त्याचा अभ्यास करून आज सर्व शेतकऱ्यांना शेवटल्या थरापर्यंत न्याय कसा मिळेल ही प्रामाणिक भूमिका आम्ही आज शेतकऱ्यांच्या वतीने आजच्या मीटिंगमध्ये घेतलेली आहे. उद्योगमंत्री पंधरा दिवसांनी मीटिंग लावणार आहेत, त्यांना आम्ही आमच्या परीने प्रत्युत्तर देण्याचा प्रयत्न करणार आहोत. आमची दिशाभूल करण्याचा एक प्रयत्न करतायत. एकरी सत्तर लाख म्हणजे आमची टिंगलमस्ती चाललेली आहे, ही कुठेतरी त्यांची थांबावी. कायदा हा शासनाने काढलेला आहे, दोन हजार तेराचा ॲक्ट हा शासनाने काढला आहे, मग कायद्याप्रमाणे भाव द्या. कायद्याने गेलो तर एक कोटी अकरा लाख त्यांना देणंच आहे, त्याच्या पुढे आम्हाला जायचं आहे. परंतु तसं न करता आज आमच्यावर कंपनी येणार, कंपनी तेवढा भाव आम्हाला देणार, एम I D सीला देणार, अशी भूमिका शासनाने घेतली, हे चुकीचं आहे. मग कायदा तुम्ही कशासाठी केलात की शेतकऱ्यांना त्याप्रमाणे भाव मिळाला, नाही तर कायदा बदला नको त्या. म्हणजे आज ही एम I D C आहे, ही एजंटगिरी करते, कमी भावाने आमच्या शेतकऱ्यांकडून जमिनी घेणार आणि चढ्या भावाने शेतक कंपनीला विकणार, हे कुठंतरी थांबायला पाहिजे. हा दृष्टिकोन आम्ही डोळ्यासमोर ठेवून शेतकऱ्यांना न्याय देण्याचा आम्ही प्रामाणिक प्रयत्न करणार आहोत.
नवगाव संघर्ष समिती विस्तारित संस्था मौजे शहापूर यांची या ठिकाणी जी सभा संपन्न झाली, या सभेमध्ये शेतकऱ्यांच्या बाजूने आपल्याला त्यांचा कौल घेऊन पुढे जायचं आहे. सर्व शेतकऱ्यांना माझी ग्वाही असेल की सर्व शेतकऱ्यांची जी मागणी असेल आणि जी इच्छा असेल त्याप्रमाणेच ही कमिटी काम करेल आणि त्यांचा जो हक्क आहे तो हक्क त्यांना आम्ही मिळवून देऊ, त्यासाठीच आम्ही कटिबद्ध असू असं या इथे मी आवर्जून सांगते.
गाव संघर्ष समिती विस्तारित आज नवनिर्वाचित कमिटी स्थापन करण्यात आलेली आहे. आमच्या कमिटीचा दृष्टिकोन हा सकारात्मक आहे. आम्हाला प्रकल्प हवा आहे, परंतु शेतकऱ्यांच्या ज्या प्रलंबित मागण्या आहेत त्या तुम्ही शेतकऱ्यांचे नेते आणि शेतकरी प्रकल्पग्रस्तांबरोबर तुम्ही बैठक घेऊन समजावून घेऊन त्या पूर्णपणे सोडवाव्यात अशी आमची विनम्र विनंती आहे.
Reporter Dhammasheel Sawant, K T V news, Raigad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.